नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या टू यमी फॉर टमी या यूट्यूब चॅनलवरती. सध्या बाजारामध्ये दुधी भोपळा खूप अवेलेबल आहे, छान कोवळा भोपळा मिळतो. तर आज तुम्हाला मी दुधी भोपळ्याची एक रेसिपी दाखवणार आहे ज्याचं नाव आहे दुधीचे मुटके. खरा हा गुजराती पदार्थ आहे, ते लोक दुधीना मुठिया असं म्हणतात त्याला, पण तेच मुठिया म्हणजेच आपण मुटके आज बघणार आहोत. तर बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. दुधीचे मुटके करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दीड कप किसलेला दुधी भोपळा, पाव कप रवा, पाव कप तांदळाचं पीठ, एक कप ज्वारीचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा, अर्ध लिंबू. मसाल्यांमध्ये लागेल आपल्याला लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, बडीशोप. मी इथे भाजलेली बडीशोप घेतली आहे, आपण साधी बडीशोपही घेऊ शकतो. पांढरे तीळ, मीठ आणि हे मुटके शॅलो फ्राय करण्यासाठी आपण तेल वापरणार आहोत. चला सुरुवात करूयात आपले दुधीचे मुटके बनवायला. सगळ्यात आधी एका मोठ्या भांड्यामध्ये आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. सगळ्यात पहिले किसलेला दुधी, त्याच्यानंतर त्यामध्ये आपण रवा घालणार आहोत, तांदळाचं पीठ, आलं लसणीचा ठेचा. आता पुन्हा इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, त्याच्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे आपण मिरचीचा वापर करणार आहोत. कोथिंबीर, मसाले ॲड करूयात आता. लाल तिखट, आपण मिरची घातले त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. मी इथे साधारण एक चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, बडीशोप साधारण दोन चमचे मी घालते आणि दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा मीठ घालते मी. आपण अंदाजाने मीठ घालायचं आहे, चव घेऊन आपण पुन्हा मीठ त्याच्यामध्ये वाढवू शकतो. लिंबू पिळून येणार आहोत आपण आता ह्याच्यामध्ये, साधारण अर्ध लिंबू पिळते मी इथे. लिंबामुळे खूप छान चव येते मुटक्यांना. आता हे सगळं जिन्नस आपण आधी एकत्र करून घेणार आहोत.
आपण जे ज्वारीचं पीठ घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे, पण एकदम घालणार नाही आहोत, गरजेप्रमाणे आपण मीठ घाला पीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. सध्या मी अर्ध ज्वारीचं पीठ इथे वापरते आणि आता आपण हे छान हाताने मळून घेणार आहोत. छान एकत्र करायचं आहे. दुधी जर छान कोवळा असेल तर त्याला अंगचंच पाणी खूप असतं दुधीला, त्याच्यामुळे ॲडिशनल पाणी घालायची गरज पडणार नाही आपल्याला. छान हाताने चोळून आपण जर ते पीठ एकत्र केलं तर एकजीव व्हायला मदत होईल. आता जे उरलेलं पीठ आहे ज्वारीचं ते पण आपण ॲड करणार आहोत. पाण्याचा अजिबात वापर न करता छान गोळा तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रवा, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ वापरलं आहे. काही जण बेसनाचं पीठही वापरतात, गव्हाचं पीठ वापरतात. तर आपल्या आवडीप्रमाणे जी पीठं आपल्याला यात वापरायची आहेत आपण त्याचा वापर करू शकतो. आता या तयार पिठाचे आपण छान गोळे करून ते वाफवायला ठेवणार आहोत. आपण अशा एका जाळीला तेल लावून घ्यायचं आहे, ग्रीस करायचं आहे आणि ह्याच्यात आपण पिठाचे उंडे करून ते वाफवून घ्यायचे आहेत. आपल्याला हवे त्या आकाराचे आपण उंडे बनवू शकतो. तर असे आपण उंडे बनवलेले आहेत. आता आपण ते वाफवून घेणार आहोत. एका स्टीमरमध्ये आपण पाणी तापत ठेवलेलं आहे. आपण इडली पात्र किंवा कढईमध्ये सुद्धा आपण हे वाफवून घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये आपण ही ताटली प्लेस करणार आहोत आणि साधारण वीस मिनटं आपण हे वाफू द्यायचं आहे. आता साधारण वीस मिनटं वाफवल्यानंतर आपण चेक करू शकतो आपले उंडे चांगले शिजलेले आहेत. आता आपण ह्यांना छान गार होऊ देऊयात आणि मग ह्याचे काप करणार आहोत आपण. आता आपण जे उंडे वाफवून घेतले होते त्याचे असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. पातळ असे काप करायचे आहेत म्हणजे ते आपल्याला फ्राय करायला सोपे जातील. आता एका खोलगट पॅनमध्ये आपण तेल तापत टाकणार आहोत.
तेल तापलं की आपण त्यामध्ये हे मुटके सोडूयात. गॅस मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवरच ठेवणार आहोत आपण. दोन्ही बाजूनी हे मुटके छान शॅलो फ्राय करायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण हे फ्राय फ्राय करणार आहोत. साधारण अर्ध्या मिनिटांनी आपण ते ते मुटके टर्न करून घेऊयात. आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा गोल्डन ब्राऊन आपण ते फ्राय करून घेऊयात. असे आपण सगळे मुटके शॅलो फ्राय करूयात आणि आपली डिश रेडी आहे, ती आपण सर्व करूयात. दुधीचे मुटके तयार आहेत. ते सर्व करताना वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पांढरे तीळ आपण टाकू शकतो. दिसायलाही खूप छान दिसतं आणि इव्हनिंग स्नॅक्स म्हणून चहाबरोबर वगैरे खाण्यासाठी हे मुटके खूप छान लागतात.
तर आपले दुधीचे मुटके तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघा. खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. हेल्दी पण आहे. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही ते अशा प्रकारे दुधी खाऊ शकतात. संध्याकाळच्या वेळेला चहाबरोबर वगैरे असे मुटके खूप सुंदर लागतात. तर नक्की करून बघा. तुमचे जर काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट करून सांगा. माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.